नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra dharmendra partole माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मला साप पकडण्यासाठी कॉल आला आहे. माझ्या मित्राच्या शेतावर जे घर आहे त्या घरामध्ये एक साप त्याला आढळलेला आहे. तर बघूया तो कुठला साप आहे. रात्रीची वेळ आहे, कदाचित तो विषारी साप देखील असू शकतो. तर चला बघूया तो कुठला साप आहे. गणेश भाऊ, कुठे साप आहे?
हा, या बेरामध्ये बघितलं मी जाताना. दरवाजा उघडला, जस्ट मला शेपूट समजली जाताना, म्हणजे चावल लागली त्याची.
काय तुम्हाला कोणता समजतो साप अंदाज?
ते काय माहिती नाही आता, शेप फक्त मला दिसली साधारण समजली ती जाताना.
तुम्हाला कसा वाटतो, विषारी वाटतो का?
विषारी म्हणजे मला मागचा फक्त शेपटीचा भाग दिसला मला साधारण, म्हणून तुम्हाला लगेच फोन केला मी आणि तुम्ही लगेच आलेत.
ओके ओके.
ठीक आहे.
बिला पण आहेत का भरपूर उंदरांची, बिलाही वापरलंय सांभाळून.
कोंबडे पण आहेत, अंडी खाण्यासाठी साप येतो.
तुम्हाला बिला पण येतात का?
ते पडलं गेला पण असेल त्या बाहेर. बोरिंग आहे ना इथं?
हो
कुठला साप गणेश भाऊ डोग नाही धरत. तो घरात येण्यामागचा एकच कारण आहे का तो उंदीर खाण्यासाठी, पाली खाण्यासाठी येतो. आपला तो गैरसमज आहे का साप डोक धरतो. तुमचं शेत म्हणजे इकडे आहे शेत, म्हणजे घर शेतावरच आहे.
हो, शेतावरचा.
तुम्हाला असं वाटलं असेल का डोक बीक धरला असेल म्हणून तो आला असेल इथे.
इकडे जंगल भाग आहे ना इकडे भरपूर, त्याच्यामुळे इकडे भरपूर असतात.
कोंबडी पण आहेत ना, अंडी बिंडी प्यायला. ते बघा तिथं साईडला कोपऱ्याला दिसतो कुठं, ते उतरणार नाही, 50 किलोचं असेल.
नाही इथे
मीठ पण आहे टाकायला. तर हे तर
मीठ नका टाका.
आहे भाऊ साप.
अच्छा गणेश भाऊ मिळाला इथे साप.
हा
बॅटरी. मित्रांनो हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. या सापाला
पोटचा
डुरक्या घोणस असं बोलतात.
रक्ती पोटचा कोणता?
हा हा रक्ती घोणसा पण याला बोलतात. याला इंग्लिशमध्ये Common Sand Boa बोलतात आणि आपल्या गावाकडील भाषेमध्ये त्याला फोडसा बोलतात. हा पूर्णपणे बिनविषारी आहे. हा शक्यतो म्हणजे कोंबडीची पिलं पण खातो. मोठे जे साप आहेत ते कोंबडीची पिलं खातात, अंडी खातात. छोटे म्हणजे उंदीर खाण्यासाठी हा घरामध्ये येतो. आता इथे तुमच्या कोंबड्या आहेत, हा कोंबड्यांची पिलं किंवा अंडी खाण्यासाठी पण किंवा छोटी छोटी उंदरं खाण्यासाठी हा बेड्यामध्ये म्हणजे तुमच्या याच्यामध्ये आलेला आहे, गोठ्यामध्ये आलेला आहे.
मातीमध्ये राहतो ना पण मातीमध्ये.
हा हा मातीमध्ये. हो हो हो. बघा मित्रांनो, हे साप आपल्या घराजवळ आणि शेतामध्ये नेहमी आढळून येतो. हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. या सापाने शांत आणि लाजाळू साप आहे. याला जर डिवचला असता तर तो बाईट करतो. मला एका मित्राने प्रश्न विचारला होता का बिनविषारी साप चावतात का? हो, त्यांना देखील दात असतात, ते देखील चावतात, पण बिनविषारी साप चावल्यानंतर काही होत नाही आहे. तर ठीक आहे, धन्यवाद गणेश भाऊ, तुम्ही या सापाला वाचवण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. तुम्ही मला फोन केला, पुन्हा एकदा मी तुमचे खूप खूप आभारी आहे. असे साप वाचवले पाहिजेत, कारण पर्यावरणासाठी.
तुमचे पण आभार मानतो, तुम्ही तत्पर फोन केला आणि 10 मिनिटातच हजर झाले.
<laughs> मी जेवणावरच बसलो होतो आणि तुमचा कॉल आल्यानंतर मी लगेच अर्धा जेवण टाकून ना मी साप पकडण्यासाठी आलो आहे. तर ठीक आहे, हा साप पर्यावरणासाठी हे साप अतिशय गरजेचे आहेत, कारण हे साप उंदीर खातात आणि उंदीर हा शेतकऱ्याचा शेतीचा नुकसान करतो आणि हे साप, हे सर्व साप त्या उंदरांना खातात, त्याच्यामुळं आपल्या शेतीचं रक्षण होतं या सापांमुळं. म्हणून साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. हे साप वाचले पाहिजेत यासाठी सर्पमित्रांनी खूप म्हणजे हे घेतलेली आहे, मेहनत घेतलेली आहे. जर समजा कुठे साप आढळला तर नक्कीच सर्पमित्रांना फोन करा, ते येतील आणि साप बचावण्याचं कार्य हे अखंडपणे चालू राहिलं पाहिजे असं मला वाटतंय.
पण हा रात्रीचेच निघतो का साप?
हा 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 हो हो, संध्याकाळच्या टायमाला हा शक्यतो निघतो.
संध्याकाळच्या टायमाला?
हा पूर्णपणे बिनविषारी आहे. एकदा पुन्हा एकदा बघून घ्या कशा पद्धतीने साप आहे. ठीक आहे. कुठे पिशवी?
बाटले का भाऊ इथं बाटले?
नाही, पिशवी आणलेली मी. अच्छा,
संध्याकाळ झाली का बरोबर निघतात ते.
एक मिनिट. मित्रांनो, जो साप आता आम्ही रेस्क्यू केला आहे त्याला आता रिलीज करण्यासाठी आम्ही जंगलात आलो आहे. तर ही video तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर ती नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.